प्रवासात नेहमी दिसणारं दृश्य, त्यातल्या त्यात रेल्वेचा प्रवास. एखाद्या स्टेशनवर गाडी थांबते, अगदी एखादा मिनिट, 2 मिनिट, काही ठिकाणी मोठ्या स्थानकांवरती 5 मिनिटाचा थांबा असू शकतो. आणि मग जशी ती ट्रेन हळूहळू स्पीड कमी होऊन थांबते, तसं आता आपण या स्थानकावर उतरून काही ना काही खाणार आहोत, खायचं घेऊन येणार आहोत, सोबतच्या लोकांची सोय करणार आहोत किंवा स्वतःसाठी काहीतरी आणणार आहोत या तयारीत असलेले दारापर्यंत पोचलेली मंडळी खाली उतरून जे काय घ्यायचं ते घेऊन येतात. परंतु प्रत्येकालाच खाली उतरून काही आणणं शक्य नाही, शक्य नसतं. त्यामुळं खिडकीपाशी जो कोणी विक्रेता येईल त्याच्याकडून आपण काहीतरी घेऊ हा विचार करत काही लोक खिडकीजवळच्या सीटवर बसून राहतात. हेच दृश्य तुम्ही आम्ही सगळ्यांनी पाहिलेलं. ट्रेन सुटेपर्यंत काही माणसं पर्समधनं पैसे काढू शकत नाहीत आणि विनाकारण त्या विक्रेत्याला, मग तो एखादा मुलगा पण असू शकतो, एखादा वयस्कर पण असू शकतो, त्याला विनाकारण तुमच्या खिडकीच्या सोबत त्या गाडीने पळण्यास सुरुवात केलेली असते आणि म्हणून मग तो पळत पळत त्याच्या 5-10 रुपयांसाठी तुमच्या खिडकीपर्यंत हात धरून पळत पळत तुमचा पैसे देण्याची वाट पाहत तो धावत राहतो. अनेक वेळा पाहिलेलं हे दृश्य आहे. मी जेव्हा जेव्हा असं दृश्य बघतो तेव्हा तेव्हा पैसे द्यायला उशीर करणाऱ्या किंवा तयारीत न बसलेल्या त्या XYZ व्यक्तीची मला मनस्वी भयंकर चीड येते आणि त्या विक्रेत्याच्या गरिबीची कणव येते, दया येते. मित्रांनो, एकतर पहिला संदेश मी हा देईन की ज्या ज्या वेळेस तुम्हाला असा प्रसंग येईल त्या त्या वेळेस कृपा करून वरच्या खिशात जे काही तुम्हाला परचेस करायचे त्याची तुम्हाला प्रॉबॅबल साधारण किंमत माहीत असते, तेवढे पैसे तयार ठेवून मगच अशा विक्रेत्यांकडनं घ्या. त्यांना उगीच मिळणाऱ्या फायद्यातल्या 1 रुपयासाठी असं धावायला नका लावू. त्यांच्या गरिबीचा असा गैरफायदा तुम्ही घेताय असं दृश्य लोकांना दिसतं आणि काही लोकांच्या मनाला खूप यातना होतात आणि त्या पळणाऱ्या व्यक्तीच्या मनाला तर प्रचंड यातना होतात आणि याचं कुठे ना कुठे तुम्हाला पाप लागू शकतं. हा एक आध्यात्मिक टचसुद्धा या गोष्टीला मी तुम्हाला देतोय.
असाच काहीसा प्रसंग एका विक्रेत्यावर आला. राजू त्याचं नाव. ज्या कोणी हे लिहिलंय, क्रेडिट गोज टू हिम, अनामिक आहे, परंतु ज्यांनी लिहिलंय, ज्यांनी कथा लिहिली आहे, ज्यांनी काही संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे, सर्व काही श्रेय त्याला देतो. हे पहिल्यांदाच मी अनाऊन्स करतो. हा विक्रेता राजू एका स्थानकामध्ये रेल्वे थांबली आणि तो गरम वडापाव, गरम वडापाव, गरम वडापाव असा ओरडत रेल्वेच्या प्लॅटफॉर्मवर असलेल्या सगळ्या खिडक्यांमधून तो प्लॅटफॉर्मवरनं फिरू लागला. एका व्यक्तीला त्या वडापावच्या वासाने तो हैराण झाला आणि त्याने 2 वडापाव मागितले, पण त्या व्यक्तीने पैसे तयार ठेवले नव्हते. आणि हेच दृश्य जे मी सुरुवातीला तुम्हाला एक्सप्लेन केलं आहे तेच दृश्य मला दिसलं. तो राजू वडापाव त्याने व्यवस्थित पुडी करून त्यांना बांधून दिला आणि मग पैशाची वाट पाहत तो त्या ट्रेनच्या जवळ खिडकीजवळ थांबला. तोपर्यंत हे पैसे काढेपर्यंत तो एक चक्कर मारायला पुढच्या डब्यापर्यंत गेला, कारण त्याला त्याच्या मालाची विक्री पण करायची आहे. त्याला एकच वडापाव विकून त्याचं घर भागणार नाही आहे. प्रत्येक ट्रेनच्या वेळेस त्याचे असे 10-20 वडापाव गेले तर कुठे त्याला दिवसाला 8-10 तासानंतर थोडीशी घरात चूल पेटण्याइतके पैसे मिळू शकतात. हे वास्तव आहे. आणि या वास्तवाची जाण असलेला माणूस वस्तू घेतल्यानंतर पाकिट काढण्याची नाटकं नाही करत. तसंच त्या विक्रेत्याला थांबावं लागलं. पुढच्या बोगीपाशी जाऊन आल्यानंतर सुद्धा या माणसाचं पाकिट आणि पैसे तयार नव्हते. त्याने पाकिटात हात घातला आणि ट्रेन निघाली. तो त्याला पैसे देण्यासाठी दरवाजापर्यंत गेला आणि तेवढ्यात त्याच्या हातातून ते पाकिट निसटलं आणि मोबाईल पण निसटला. आजकाल मोबाईल हातामध्ये घेणं आणि दुसऱ्या वस्तू हाताळणं ही जणू काही फॅशन झालेली आहे. दुसरी एखादी वस्तू आपण हाताळताना मोबाईल 1 मिनिट, 2 सेकंद, 10 सेकंद खिशात ठेवावा याचंसुद्धा भान आजकाल लोकांना नाही. तेच चित्र या बाबतीत दिसलं. त्या माणसाच्या हातून ट्रेन सुटली, त्याला पैसे देणं राहून गेलं आणि पैसे आता आपण त्याला देऊ शकत नाही. यावेळेसच त्याच्या मनात एक वाईट विचार पण आला, जाऊ दे, नाहीतरी काय, वडापावचे आता पैसे नाही दिले, फुकट वडापाव खाऊ, असा विचार येणं आणि मोबाईल, त्याचा हँडसेट आणि पाकिट खाली पडणं हे एकाच वेळेस घडलं. जेव्हा तुम्ही एखाद्याला बुडवण्याचा विचार मनात आणता तेव्हा तुम्हाला कुठेतरी काहीतरी फटका नक्की बसतो. ही जे काही एक तथ्य आहे, एक नियमावली आहे जगाची, ती सार्थ ठरते. त्याच पद्धतीने या माणसाच्या मनात जसा त्या राजूला फसवण्याचा विचार आला, त्याच क्षणी त्या विधात्याने त्याच्या हातातनं मोबाईल आणि पाकिट खाली पाडलं.
आणि अर्थातच थोडासा घाबरून आणि थोडंसं शल्य मनात घेऊन आता आपला मोबाईल गेला आणि पाकीट पण गेलं. तिकीट, रेल्वेचं तिकीट पाकिटात आणि रेल्वेच्या तिकिटाची अजून तपासणी होणं बाकी आहे. म्हणजेच हा तिकीट कलेक्टर TC आपल्याला तिकीट विचारायला येणार. या भीतीने त्याला ते वडापाव खायचंसुद्धा मनात आलं नाही. त्यातून तिकीट तपासणीस आल्यानंतर आपल्याकडं तिकीट नाही आणि आपण तर असे सुटेड बुटेड दिसतो, त्यामुळं लोकांना काय वाटेल आणि मग आपल्याला नाहक जो काही नियमाप्रमाणे दंड आहे तो भरायला पण पैसे नाहीत, म्हणजेच TC आपल्याला सोबत घेऊन जाणार. हे चित्र डोळ्यासमोर उभं राहिलं आणि त्यांनी शर्मेनी मान खाली घातली. तेवढ्यात गाडी पुढच्या स्थानकाकडे निघालेली आहे आणि तेवढ्यात TC ticket ticket करत चेकिंगला आलेला. यांनी शर्मेनी सांगितलं, माझं पाकीट पडलं आहे, तिकीट पाकिटात राहिलं आहे, मोबाईल पण माझा पडला आहे. झाली हकीकत सांगितली, पण TC त्याने नियम दाखवले. तो म्हणाला, तुम्हाला 5 पट दंड होईल, जो काही नियम आहे त्याप्रमाणे तुम्हाला फॉलो करावं लागेल. कोणी आहे ट्रेनमध्ये ओळखीचं त्यांच्याकडनं घ्या, काय असेल तो दंड भरा, तर मी शांतपणे जाईन. हे घडत आहे. नंतर असं वाटलं सगळे लोक माझ्याकडं अतिशय चोरट्या नजरेने, जणू काही मी चोरटाच आहे, जणू काही मी नेहमीच विना तिकीट प्रवास करणारा प्रवासी आहे, अशा नजरांनी माझ्याकडं पाहत होते. हे पाहून त्या माणसाला खूप खजील झालं आणि राजूचा वडापाव त्याला खुणावत होता, पण त्याची त्या वडापावची भूक कधीच संपली होती. तेवढ्यात तो TC त्याला म्हणाला, चला तुम्हाला माझ्यासोबत यावं लागेल, पुढच्या स्थानकात मी तुम्हाला RPFकडे हवाली करतोय, काय असेल ते विदाऊट तिकीट तुमचं जे काही आहे केस ती मी बनवली आहेत पेपर, तुम्हाला माझ्यासोबत यावं लागेल. बोगीमधून त्याला दुसऱ्या बोगीतून दुसऱ्या स्थानकापर्यंत प्लॅटफॉर्मवर त्याला उतरवण्याच्या तयारीत TC निघाला असतानाच अजून पुढच्या बोगीतून धावत धावत एक मुलगा जो खेळणी विकायचा तो त्या डब्यात शिरला आणि त्यांनी त्याच्या भावाचा आलेला व्हिडिओ कॉल तो या व्यक्तीला दाखवला ज्याला TC घेऊन चालला होता. त्या राजूनी इमानदारीने ते पडलेलं पाकिट आणि मोबाईल एका पिशवीत बांधलं, गाठ बांधली आणि पुढच्याच डब्यात, म्हणजे अगदी ट्रेन संपण्याच्या आधीचा डबा, त्या डब्यात त्याचा भाऊ खेळणी विकत होता हे त्याला माहीत होतं, म्हणून त्या डब्यात त्यांनी ती पिशवी भिरकावली. त्या भावाने ती पिशवी घेतली आणि मग या पॅसेंजरला हुडकत हुडकत तो या बोगीपर्यंत आला होता. मित्रांनो, लोक गरीब असतात पण त्यांच्याकडं प्रामाणिकपणाची खूप मोठी श्रीमंती असते. त्या राजूनी या भावाला सांगितलं होतं त्याच्या की तू व्हिडिओ कॉल कर आणि माझ्यासमोर त्यांना ती पिशवी हँडओव्हर केल्याचं मला दाखव.
त्या मुलाने खेळणी विकता विकता व्हिडिओ कॉल लावला. राजूने तिकडून कॉल उचलला. राजूने त्या माणसाला व्हिडिओ कॉलवर बोलव असं सांगितलं. TC आणि हा पॅसेंजर ज्याचा मोबाईल आणि पाकिट इमानदारीत त्या राजूनी एका पिशवीत बांधून त्या डब्यात फेकून त्याच्या भावातर्फे या माणसापर्यंत पोहोचवण्याचं महान कार्य केलं होतं. आणि त्याच राजूला ज्याची माफक माफक किंमत वडापावची ती न देण्याचं या माणसाच्या मनात घाणेरडा विचार आला होता आणि त्याच क्षणी त्याचं पाकिट आणि मोबाईल खाली पडले होते. या गोष्टी आठवून त्याचं त्याला मन खाऊ लागलं. तो अत्यंत खजील झाला. या खजील मनानेच त्याने मोबाईल वरच्या खिशात ठेवला आणि आहे तसं पाकिट फक्त तिकीट बाजूला काढलं आणि सर्वच्या सर्व पैसे त्या खेळणी विकणाऱ्या भावाला देऊ केले. पण त्या भावाने, खेळणी विकणारा शेवटी त्या राजूचा भाऊ होता, तो सुद्धा तेवढाच स्वाभिमानी होता, तेवढाच प्रामाणिक होता. त्याने नम्रपणे ते पाकिट नाकारलं. साहेब, इतक्या पैशांची जरूर आम्हाला नाही आहे, ही जरूर खरं तर तुम्हालाच आहे. तुमचे पैसे तुमच्याकडेच ठेवा. हे पाकिट माझ्या भावाने खूप इमानदारीत माझ्यापर्यंत फेकलं आहे आणि ते जसंच्या तसं तुमच्या ताब्यात देणं इतकंच माझं कर्तव्य बनतं, नाहीतर माझ्या भावाला राग येईल. असं बोलून तो मुलगा पुन्हा त्याच्या खेळण्याची आरोळी ठोकत ह्या बोगीतून त्या बोगीत निघून गेला. जाता जाता या दोन्ही मुलांनी या श्रीमंत माणसाला एक शिकवण दिली. श्रीमंती पैशाची नसते, मनाच्या आचार आणि विचारांची आणि प्रामाणिकतेची श्रीमंती ज्याच्याकडं असते ना, त्याच्या चेहऱ्यावरचं हास्य तो विधातासुद्धा चोरू शकत नाही. अशी शिकवण, असंच काहीसं त्याला ते शिकायला मिळालं आणि स्वतः अतिशय शर्मेनी मान खाली घालत त्याने तो पुढचा प्रवास केला. मित्रांनो, स्टेशनवरती ही जी काही मुलं किंवा जी काही वयस्कर मंडळी, त्यांच्या परिस्थिती असते म्हणून ते अशी विक्रीची कामं करतात. विकायला वस्तू देणारा स्टॉलवाला खूप श्रीमंत असतो, पण या लोकांना तो अक्षरशः 50 पैसे किंवा 1 रुपया कमिशनवर अशा वस्तू विकायला पाठवत असतो. त्यामुळं त्यांना कधीही फसवण्याचा हेतू तुमच्या मनात येऊ देऊ नका. इतके घाणेरडे आणि इतके खालचे विचार तुमच्या मनात जर येत असतील तर तुम्हाला नक्कीच स्वतःमध्ये सुधारणा करावी लागेल. कारण अशा ज्या काही घटना अघटित घडल्यात, मोबाईल पडणं, पाकिट पडणं हे जरी तुम्हाला अतिशय नैसर्गिक वाटत असलं तरी पण त्याच्यामागं काहीतरी संकेत असतात, त्या विधात्याचे संकेत असतात. तुमचं मन कुठून तरी कोणीतरी ब्रह्मांडातनं वाचत असतो. त्यामुळंच मनामध्ये आचार विचारसुद्धा चांगलेच आले पाहिजेत. याच्यासाठी प्रत्येक पाकिट भरलेल्या माणसाने जपलं पाहिजे. प्रवासात अशा छोट्या छोट्या विक्रेत्यांना कुठेतरी आपण त्याला वेड्यात काढलं याचं समाधान घेण्यासाठी, त्याला फसवल्याचं समाधान घेण्यासाठी त्यांना चीट नका करू, त्यांना फसवू नका. त्यांचे पैसे, दोन पैसे त्यांच्याकडे सुट्टे नसतील तरी पण तुम्ही मोठ्या मनाने ते माफ करा. अरे राहू दे रे तुझ्याकडं.
इतकं तर मोठं मन दाखवा, कारण त्यांना जे मिळतं ना ते खूप नगण्य आहे आणि तुम्हाला जे देवाने दिलेलं असतं ना ते खूप काही आहे. त्या खूप काहीमधून असं नगण्य कमावणाऱ्यांना जर तुमचा थोडासा काही सुट्टे पैशाचा भाग राहिला त्यांच्याकडं तर फारसं काही बिघडत नाही. अशा गोष्टींना एक छोटीशी चॅरिटी केली असं समजून तुम्ही ते माफ करायला शिका. एकतर पैसे तयार ठेवा. रेल्वेमध्ये कुठेही कुठल्याही स्थानकावर गाडी थांबली आणि तुम्हाला जर काही घ्यायचं असेल तर तेवढे मोजके पैसे समोर वरती ठेवा वरच्या खिशात, आणि जर काही उरलेले पैसे त्यांच्याकडे नसतील तर मोठ्या मनाने तेवढे सुट्टे पैसे माफ करायलाही शिका. जेवढं तुम्ही मन मोठं ठेवाल ना तेवढं तुमच्याकडं सुख आणि समाधान त्या ब्रह्मांडातून आकर्षित होतं आणि तुमच्या सुख आणि समाधानामध्ये नक्की भर पडते. म्हणतात ना, जसं तुम्ही द्याल तितकं तुमच्याकडं काही ना काही येत राहतं. कदाचित ते दुपटीने येतं, कदाचित चौपटीने येतं, पण कुणाला जर तुम्ही काही कात्री मारण्याचा प्रयत्न केलात तर मात्र तुमच्याकडचं 10 पटीने जाऊ शकतं, 100 पटीने पण जाऊ शकतं. हेच या गोष्टीद्वारे सिद्ध होतं आहे. आणि दुसरी गोष्ट, हे जे छोटे छोटे विक्रेते असतात ना ते अतिशय गरजवंत असतात. त्यांच्यावरती अवलंबून असणारी काही माणसं असतात, त्यांच्यावरती अवलंबून असणारी काही बछडी शिकत असतात आणि त्यांना या कष्टाच्या शिवाय पर्याय नसतो. त्यांनी ते स्वीकारलेलं असतं. सगळा मुनाफा, सगळा फायदा त्यांच्या खिशात पदरी पडत नसतो. तो फायदा घेणारा एक मोठा माणूस असतो, ज्याने अगदी टेंडर भरून वगैरे प्लॅटफॉर्मवरची दुकानं घेतलेली असतात. भरघोस भाडं तो भरत असतो आणि नगण्य किमतीमध्ये यांचा वापर करत असतो. त्यामुळं या लोकांना फसवण्याचा कधीही कोणीही मनात विचार आणू नये, अशीच ही एक छोटीशी कथा खूप मनाला भावली. तो प्रामाणिक राजू आणि त्याचा खेळणी विकणारा छोटा भाऊ, तोही अतिशय प्रामाणिक. अशा या प्रामाणिक लोकांवरतीच ही दुनिया चालू आहे असंही मी मानतो. त्यामुळं या राजूला आणि त्याच्या भावाला खूप खूप मनपूर्वक मी नमन करतो. आणि हे जे काही कॅरेक्टर दाखवलं आहे एक या रेल्वेच्या या कथेमध्ये, तो जो व्यक्ती दाखवला आहे श्रीमंत, भरलेल्या पाकिटाचा, मस्त स्मार्टफोन घेऊन प्रवासात सुटेड बुटेड जाणारा, तिकीटसुद्धा त्या पैशाच्या पाकिटातच ठेवणारा, आणि त्याची ही एक गंदी हरकत ज्याला म्हणतो आपण, एक वाईट विचार त्याच्या मनात आला की पैसे देण्यास उशीर झाला आहे तर जाऊ दे, आता आपण याला बुडवूयात, काय अडलं याला 12 12 24 रुपये देण्याचं वडापावचे, असा विचार त्याच्या मनात यायला आणि त्याच वेळेस मोबाईल आणि पाकीट खाली पडायला. नशीब की त्या प्रामाणिक राजूने ते पाहिलं आणि मग ते कलेक्ट करून स्वतः एका पिशवीत बांधून लगेच ट्रेननी स्पीड पकडायच्या आत मागच्या डब्यापर्यंत धावत जाऊन आपल्या भाऊ त्या डब्यात आहे, खेळणी विकतोय हे त्याला जाणवलं, तेव्हा त्यांनी त्या भावाकडं ती पिशवी भिरकावली एका खिडकीतून.
या प्रामाणिक माणसांना सतत आपण वंदन करायचं आहे. आणि जे आपल्यापेक्षा कनिष्ठ आहेत, जे लोक काही ना काही बारीक सारीक कष्ट करून 1-2 रुपये कमवत आहेत, त्यांच्याविषयी मनामध्ये कधीही कोणतीही आडी आली नाही पाहिजे. मोठ्या मनाने त्यांच्याकडनं काही वस्तू घेतल्या पाहिजेत आणि मोठ्या मनाने जर काही सुट्टे पैसे नसतील त्याच्याकडं तर ते माफ करणंसुद्धा ह्याच्यामध्ये एक चांगला ब्रॉड माइंडेडनेस आणि एक मोठ्या मनाचा माणूस अशी एक तुमची प्रतिमा नेहमी तुम्हाला जिवंत ठेवूनच जगावं लागेल. कारण जे मिळालं आहे ना त्याच्यातून आपण कुठे ना कुठे खाली काहीतरी झिरपत गेलं पाहिजे अशी आपली भूमिका नेहमीच असली पाहिजे. कारण जे काही मिळालं आहे ते तुमचं नशीब आहे. इतरांना जे काही कमी मिळतं ते त्यांचं नशीब आहे. मग त्यांना थोडंसं जर तुमच्याकडनं गेलं तर तसं फारसं तुमचं काही बिघडणार नाही. उलटं त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद बघायला मिळेल त्या आनंदाने तुमची अजून मनाची श्रीमंती वाढल्याचं तुम्हाला आतल्या आत जाणवत राहील. आणि ह्या ज्या जाणीवा असतात ना, या जाणीवा तुमचं आयुष्य नकळत वाढवत असतात. या गोष्टीवर माझा तर नितांत विश्वास आहे. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली नक्की सांगा कॉमेंट बॉक्समध्ये. मित्रांनो, जे जे मनाला भावतं ते ते तुमच्या मनापर्यंत पोहोचवण्यासाठी मी नेहमीच उत्सुक असतो. आणि तसाच प्रकार ही कथा वाचल्यापासून मी बेचैन होतो की कधी एकदा मी माझ्या चॅनलवर माझ्या सबस्क्रायबर्सना, माझा चॅनल पाहणाऱ्या लोकांना ही छोटीशी कथा कधी एकदा सांगतो असं झालं होतं. पुन्हा एकदा त्या अनामिक लेखकास माझा त्रिवार प्रणाम. आणि राजू आणि त्याच्या भावाला, म्हणजे या गोष्टीतल्या या दोन कॅरेक्टर्सना अक्षरशः लवून मुजरा करतो मी, लवून मुजरा करतो.